विदुरांचे बालपण आणि त्यांचा परिवार. महाभारत हे केवळ युद्धाचं कथानक नाही, ते मानवी जीवनातील धर्म, कर्म आणि बुद्धी यांचं अप्रतिम ग्रंथ आहे. या महाकाव्यात प्रत्येक पात्राचा वेगळं तेज आहे. कोणीतरी पराक्रमासाठी ओळखला जातो, कोणीतरी भक्तीसाठी, तर कोणीतरी बुद्धीच्या तेजासाठी. आणि त्या बुद्धीच्या आणि धर्माच्या प्रकाशाचा मूळ स्रोत म्हणजे महामहिम विदुर. आज आपण विदुरांच्या जीवनाकडे, त्यांच्या कुटुंबाकडे आणि त्यांच्या घरगुती धर्मनीतीकडे पाहणार आहोत. ही कथा फक्त एका व्यक्तीची नाही, तर धर्म आणि सत्याशी बांधील असलेल्या संपूर्ण एका घराण्याची गोष्ट आहे. हस्तिनापूरचा राजा विचित्रवीर्य अकाली निधन पावला. त्यामुळं कुरुवंशात वारस निर्माण करण्याची जबाबदारी सत्यवतीच्या खांद्यावर आली. तिने आपल्या पुत्र महर्षी व्यास यांना सांगितलं, पुत्रा, माझ्या वंशाची परंपरा पुढे ने. तू धर्मानुसार माझ्या सुना अंबिका आणि अंबालिकांकडून संतती निर्माण कर. असं सांगून व्यासांनी अंबिकेपासून जन्म दिला धृतराष्ट्राला आणि अंबालिकेपासून जन्मला पांडू. पण जेव्हा सत्यवतीची सेविका पार्श्या अत्यंत श्रद्धेने व्यासांची सेवा करण्यास आली, तेव्हा तिच्या गर्भातून जन्माला आला विदुर. तो दासीपुत्र होता, पण त्याचं तेज राजवंशातील कोणत्याही राजकुमारापेक्षा अधिक होतं. व्यासांनी त्या बालकाला पाहून सांगितलं, हा धर्माचा मूर्तिमंत अवतार आहे, हा सत्याचा पुत्र आहे, हा जगाला बुद्धीचा मार्ग दाखवेल. त्या क्षणापासूनच विदुराचं जीवन वेगळ्या ध्येयासाठी ठरलं. लहानपणापासूनच विदुराला वेगळी जाण होती. तो खेळात रमणारा मुलगा नव्हता. त्याचं मन ज्ञानात आणि धर्मचिंतनात गुंतलेलं असायचं. राजमहालातील शिक्षकांनी जेव्हा त्याला शिकवायला सुरुवात केली, तेव्हा ते चकित झाले, कारण विदुराला विचारल्यावर तो नेहमी उत्तर देत नसे, तर एक प्रश्न विचारायचा, गुरुवर्य, हे योग्य आहे का? त्या प्रश्नातच त्याची वृत्ती दिसत असे. तो कधी आंधळेपणाने स्वीकार करत नसे. तो प्रत्येक गोष्ट धर्माच्या कसोटीवर तोलून पाहत असे. त्याची आई पार्श्या जरी दासी होती, तरी ती अत्यंत धर्मनिष्ठ होती. ती नेहमी त्याला सांगायची, विदुरा, तुझं शरीर लहान आहे, पण तुझं मन विशाल आहे. सत्याची सेवा कर, माणसाची नाही. त्या मातृशब्दाने विदुराचं संपूर्ण आयुष्य घडवलं. काळ सरला. धृतराष्ट्र राजा झाला, पांडू वनवासात गेला आणि हस्तिनापुराच्या राजसभेत विदुराची निवड महामंत्री म्हणून झाली. हा क्षण महाभारताच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा होता, कारण त्या दिवसापासून हस्तिनापुराच्या सिंहासनाच्या मागे धर्माचा आवाज विदुराच्या रूपात उभा राहिला. त्याचं प्रत्येक वाक्य वजनदार होतं. तो कधीही राजाला खुश करण्यासाठी खोटं बोलला नाही. तो म्हणायचा, माझं कर्तव्य म्हणजे राजा नव्हे, तर धर्माचं रक्षण करणं. राजसभेत दुर्योधन, शकुनी, कर्ण आणि इतर बरेच बुद्धिमान लोक होते, पण विदुर बोलला की संपूर्ण सभा शांत व्हायची. त्याचं बोलणं म्हणजे धर्मग्रंथासारखं होतं.
महाभारतामध्ये विदुराच्या परिवाराचा उल्लेख थोडक्यात येतो, पण त्या उल्लेखात खूप अर्थ दडलेला आहे. विदुरांचं लग्न एका विदुषी ब्राह्मण कन्येशी झालं होतं. काही ग्रंथात तिचं नाव सुजाता असं येतं. ती अतिशय शांत, समजूतदार आणि धर्मनिष्ठ स्त्री होती. त्यांचं घर मोठं नव्हतं, पण त्या घरात सत्य, संयम आणि श्रद्धा यांचं राज्य होतं.
विदुर नेहमी म्हणायचे, घर हे राज्यापेक्षा मोठं असतं, कारण राज्य न्यायावर चालतं आणि घर प्रेमावर. त्यांच्या पत्नीने कधीही ऐश्वर्याची अपेक्षा केली नाही. ती म्हणायची, मला तुमचा धर्म आणि तुमचं शांत मनच पुरेसं आहे. विदुर जेव्हा राजसभेतून परत येत, तेव्हा ते प्रथम दारात नमस्कार करून घरात पाऊल ठेवत. ते म्हणायचे, राजसभेत मी मंत्री असतो, पण या दारातून आत गेल्यावर मी फक्त एक पती आणि पिता आहे. त्यांना दोन पुत्र आणि एक कन्या होती असं मानलं जातं. त्यांची मुलं विदुरांसारखीच साधी आणि विचारशील होती. त्यांना राजमहलात जाण्याची परवानगी होती, पण त्यांनी कधी राजसत्ता मागितली नाही. विदुर आपल्या मुलांना रोज सांगत असत, शक्ती असणं महत्त्वाचं नाही, ती शक्ती योग्य ठिकाणी वापरणं महत्त्वाचं आहे. ते मुलांना साध्या भाषेत जीवनाचे नियम सांगत. कधी म्हणायचे, संपत्ती आली तर गर्व करू नकोस आणि गमावली तर दुःख करू नकोस, कारण दोन्ही क्षणिक आहेत. त्यांची पत्नी रात्री त्यांना विचारायची, स्वामी, तुम्हाला आज राजसभेत राग आला का? ते हसत म्हणत, राग माणसाला आंधळं करतो, म्हणून मी नेहमी शांततेला मित्र मानतो. या संवादांतून विदुराचं घर म्हणजे धर्मशाळाच होतं. तेथे लोभ, मत्सर, राग किंवा मोह यांना जागा नव्हती. पांडव आणि कौरव यांच्यात तणाव वाढू लागला तेव्हा विदुर मध्यस्थ म्हणून उभं राहिला. त्याने दुर्योधनाला सांगितलं, राजपुत्रा, अन्यायावर उभं राहणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं. पण दुर्योधनाने त्याचं ऐकलं नाही. विदुर मनात खूप व्यथित झाले, पण त्यांनी हार मानली नाही. ते पुढे युधिष्ठिराकडे गेले आणि म्हणाले, राजा, तू सत्यावर आहेस, पण संयम सोडू नकोस, कारण धर्माला वेळ लागतो, पण तो कधी हरत नाही. युधिष्ठिराने नम्रतेने त्यांच्या पायांवर मस्तक ठेवलं. त्या क्षणी विदुरांच्या डोळ्यात अश्रू आले. धर्म आणि सत्याच्या दोन्ही बाजूंनी फाटलेला एक मनुष्य, पण दोन्हीकडे समान माया ठेवणारा. जेव्हा कृष्ण हस्तिनापुरात शांती संदेश घेऊन आले, तेव्हा त्यांनी राजवाड्यातील कोणीच नव्हे तर विदुराच्या घरी निवास केला. हे दृश्य महाभारतात अत्यंत पवित्र मानलं जातं. राजवाड्यात सोने, चांदी, रत्न होती, पण कृष्णाने निवड केली विदुराच्या साध्या घराची. त्यांनी विदुराच्या पत्नीने दिलेली साधी उकडलेली केळी प्रेमाने खाल्ली. त्या क्षणी जगाला समजलं, देवाला ऐश्वर्य नव्हे तर भाव हवा असतो. कृष्ण म्हणाले, विदुरा, तुझं घर माझं धाम आहे. विदुर नम्रतेने म्हणाले, माझं सर्व काही तुम्हीच आहात प्रभू. त्या रात्री विदुर आणि कृष्णाने धर्म, न्याय आणि मानवतेवर दीर्घ चर्चा केली. त्या संभाषणाला पुढे लोकांनी विदुर नीती असं नाव दिलं.
विदुरांच्या कुटुंबाने युद्धात कोणत्याही बाजूने शस्त्र उचललं नाही, पण त्यांनी धर्माचा झेंडा उंच ठेवला. त्यांची मुलं पुढे ज्ञानमार्गावर गेली. कन्या एक ऋषीपत्नीसारखी विदुषी झाली. त्यांचा वंश पुढे साधू आणि ज्ञानी लोकांत पसरला.
कधी कोणी विचारायचं, "विदुरा, तुमच्या मुलांनी सत्ता का मागितली नाही?" ते हसून म्हणायचे, "मी त्यांना सिंहासनाची नाही, विवेकाची आस लावली." कुरुक्षेत्र युद्धानंतर हस्तिनापूर उद्ध्वस्त झालं. भीष्म, द्रोण, अर्जुन, दुर्योधन सर्वच इतिहास झाले. त्या राखेतही विदुर धर्माचं व्रत सांभाळून उभे राहिले. एक दिवस त्यांनी युधिष्ठिराला सांगितलं, "राजन, माझं कार्य पूर्ण झालं आहे. आता मी वनवासाला जातो, जिथे मला स्वतःचा आत्मधर्म सापडेल." ते हिमालयाच्या दिशेने निघाले. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी नव्हती, ती आधीच देहत्याग करून गेली होती. पण तिची आठवण, तिचं प्रेम आणि तिच्या शिकवणींचं तेज त्यांच्या मनात होतं. वनात त्यांनी ध्यान आणि आत्मसंयमाने जीवन व्यतीत केलं. त्यांच्या शेवटच्या क्षणीही त्यांच्या ओठांवर एकच शब्द होता, धर्म. विदुरांचा परिवार मोठा नव्हता, पण त्या छोट्या घरात धर्म, सत्य, संयम आणि प्रेम यांचं अमूल्य वारस होतं. त्यांनी सिंहासन नाही जिंकलं, पण मानवतेचं हृदय जिंकलं. महाभारताच्या महान पात्रांमध्ये विदुराचं नाव आजही आदराने घेतलं जातं, कारण त्यांनी दाखवून दिलं, राजा असणं आवश्यक नाही, पण धर्माने जगणं अत्यावश्यक आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.